त्यांच्याकडून मागच्या वर्षी जवळपास तीस ते पस्तीस जणांना कडबा कटर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
नांदेड मुखेड पशुसंवर्धन विभागामार्फत नागरिकांना अनेक योजनांचा लाभ. lampi आजारामुळे बैल, म्हैस, गाय, शेळी दगावल्यास मिळते मदत. जागृत महाराष्ट्र न्यूज सदैव हे जनतेच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देते. जनतेचे अत्यावश्यक प्रश्न शासन दरबारी मांडत असते. सरकारी योजनांचा लाभ जनतेपर्यंत मिळत आहे की नाही याचा पाठपुरावा करीत असते. अशा प्रकारे जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव यांनी पूर्ण महाराष्ट्रात पशुसंवर्धन विभागामार्फत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या योजना, पशुवैद्यकीय संख्या, शेतकऱ्यांना योजनेचा होणारा लाभ याचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना जागृत करण्याचे काम सुरू केले आहे. आमचे प्रतिनिधी सतीश वाघमारे यांनी मुखेड तालुक्यातील पशुसंवर्धन विभागातील अधिकारी पशुवैद्यकीय यांच्याकडून घेतलेली माहिती. सदर योजनेचा तुम्हाला लाभ झाला जर नसेल, तुमची फसवणूक झाली असेल तर खाली दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क साधा.
तर आपलं नाव काय आहे आणि किती वर्ष आपण कार्यरत आहात?
माझं नाव डॉक्टर धनराज नागोराव मुंकेकर आणि मी येथे मागील दहा वर्षापासून काम करतो आहे.
अं, यानंतर मला सांगा, पशुसंवर्धनासाठी किती डॉक्टर व सेवक या ठिकाणी कार्यरत आहेत?
तालुक्यात स सर्व पशुधन विकास अधिकारी कर्मचारी यांची संख्या पंचेचाळीस आहे. त्यामध्ये पा आठ पशुधन विकास अधिकारी असून पाच जागा भरलेल्या आहेत, तीन जागा रिक्त आहेत. तसेच माझ्याकडे सध्या पंचायत समिती विस्तार येथील अतिरिक्त कारभार सोपवण्यात आलेला आहे. तसेच आमच्याकडे बारा पशुधन पर्यवेक्षक असून त्यापैकी फक्त दोन जागा भरलेल्या आहेत आणि तीन ह्या अतिरिक्त बाहेरून तालुक्यातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तसेच एकूण सतरा परिचर असून त्यापैकी दहा जागा भरलेल्या आहेत. तसेच ड्रेसर एकूण सात असून त्यापैकी चार पदे भरलेले आहेत.
तुमच्या जनावरांना खाद्य उपलब्धीसाठी सुधारणा कार्यक्रम घेतला जातो, तो कोणता आहे?
त्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून विशेष घटक योजनेअंतर्गत जनावरांना अनुदान देण्यात येते. त्या जनावरांना दोन दोनच्या प्रमाणात अनुदान मिळण्यात येते. त्याच त्याचप्रमाणे नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड यांच्याकडून खाद्य मिश्रणे, खाद्य यासाठी अनुदान देण्यात येत आहे.
अं, मागील दोन वर्षामध्ये पशुवैद्यकीय दवाखान्यात औषध पुरवठा किती करण्यात आलेला आहे?
मागील दोन वर्षात पशुवैद्यकीय दवाखान्यात मुबलक अशा प्रमाणात lampiचा आउटब्रेक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाकडून मोठ्या प्रमाणात औषधी उपलब्ध करून देण्यात आले आहे आणि कोणत्याही औषधात
संवर्धनासाठी प्रदर्शन व प्रचार कार्यक्रम किती करण्यात झाले, त्यातला एकूण लागणारा खर्च आतापर्यंत किती झाला?
मागील दोन वर्षात lampi या चर्मरोगाचा प्रादुर्भाव असल्यामुळे पशु प्रदर्शन घेण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने पशु पशूंच्या प्रदर्शनाविषयी किंवा त्यांच्या प्रचारासाठी निधी हा सर्वस्वी लंपीवरच खर्च करण्यात आलेला असल्यामुळे त्यासाठी कोणताही खर्च करण्यात आलेला नाही.
तर मला सांगा की कुठल्या योजनेअंतर्गत कडबा कट्टर हा शेतकऱ्यांना दिला जातो व आतापर्यंत किती जणांनी याचा लाभ घेतला?
सध्या आपल्या पशुसंवर्धनमध्ये कडबा कटरची ही योजना अस्तित्वात नसून ती सध्या नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड यांच्याकडून राबवण्यात येत आहे. त्यांच्याकडून मागच्या वर्षी जवळपास तीस ते पस्तीस जणांना कडबा कटर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि त्या यानंतर नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन ही खूप प्रभावी योजना भारत शासनाकडून राबवण्यात येत आहे. त्यामध्ये त्यांना सायलेज युनिट जवळपास पन्नास लाख ते एक कोटीपर्यंत एवढी अनुदानाची मर्यादा देऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहित करून चारा उत्पादनासाठी शासन स्तरावर खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांनी नॅशनल लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट मिशन या पोर्टलवर जाऊन अर्ज करण्यास आवाहन करत आहे.
त्यानंतर जसे की गाय, म्हैस, बैल, शेळी तालुक्यात पशुसंवर्धनाची एकूण संख्या किती आहे?
तालुक्यात एकूण पशुधन संख्या जो एक लाख सतरा हजार दोनशे एकोणनव्वद असून त्यापैकी गायवर्ग सत्तेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, म्हैस वर्ग सत्तावीस हजार पाचशे एकोणसाठ, शेळ्या चाळीस हजार बेचाळीस व मेंढ्या दोन हजार असे एकूण एक लाख सतरा हजार दोनशे एकोणनव्वद पशुधन संख्या तालुक्यामध्ये आहे.
एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रम या संदर्भात आपण शेतकऱ्यांना काय सांगाल?
एकात्मिक कुक्कुट योजनेसंदर्भात ही परसातील कुक्कुट पालन योजना ही खूप चांगली योजना आहे, परंतु त्यासाठी शंभर पिल्ले एवढीच मर्यादा असल्यामुळे लोकांचा म्हणावा तसा प्रतिसाद त्या योजनेला भेटत नाही आणि त्यासाठी शासन स्तरावरून जर लोक उत्स्फूर्तपणे शंभर पिल्लासाठी अर्ज करतात पण ते घेत नाहीत. शेवटी मग त्यांना कन्व्हिन्स करून काहीतरी करून देण्यात येतं पण ते घेण्यासाठी तयार होत नाहीत, त्यामुळे ही योजना अयशस्वी ठरत आहे.
काही दिवसापूर्वी लंपीसारख्या आजारामुळे अनेक जनावरे दगावली आहेत, त्यांना त्या शेतकऱ्यांना काही आर्थिक मदत मिळाली आहे?
हा, मागच्या एप्रिल महिन्यापासून आपल्या मुखेड तालुका आणि नांदेड जिल्ह्यात लंपीचा मो प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात झालेला होता. त्यापैकी जवळपास सोळाशे एकोणीस जनावरांना लंपीचा बाधा झाला होता. त्यातून चौदाशे सत्तर जनावरे ही लंपीतून बरे झालेले आहेत. त्यापैकी एकशे चौतीस जनावरे ही दगावलेले आहेत. आज रोजी तालुक्यात जवळपास पंधरा जनावरे हे lampi सदृश्य परंतु चांगल्या स्थितीत त्यांचे उपचार चालू आहे आणि ते बऱ्या होण्याच्या प्रकृतीमध्ये आहेत.
जवळपास एकशे चौतीस जनावरे मेलेले आहेत. त्यांचे स- प्रस्ताव हे आपण जिल्हा पातळीवर सादर केलेले आहेत आणि त्यांच्यापैकी बऱ्याच जणांना लाभ मिळाला आहे आणि जे वंचित असतील त्यांना येणाऱ्या काळामध्ये मदत करण्यात येणार आहे.
तर यानंतर वार्षिक अनुसूचित जाती उपाययोजना एस सी पी अंतर्गत तालुक्यात किती शेळी दुधाळ जनावरांचे वाटप करण्यात आलेले आहे?
अनुसूचित जाती सुधार योजनेअंतर्गत एकूण आठ म्हैस गट व बारा शेळी गट वाटप करण्यात आलेले आहेत. ते तालुक्यातील सर्वच चौदाच्या चौदा संस्थेअंतर्गत विविध गावामध्ये वाटप करण्यात आलेले आहेत.
त्यापैकी काही गावांचे नाव सांगा.
जसे की जसे की माझ्या कार्यक्षेत्रात उमरदरी आहे, येवतीमध्ये जांभळी आहे, चांडोळा आहे, असे वेगवेगळ्या गावामध्ये ही योजना राबवण्यात आलेली आहे.
वैरण वैरण विकास कार्यक्रम योजनेचा लाभ तालुक्यात किती शेतकऱ्यांनी घेतला आहे, त्या गावाचे नावे सांगा.
वैरण विकास योजना ही योजना तालुका स्तरावर सर्वच गावामध्ये राबवण्यात येते. जवळपास यावर्षी तीनशे ते चारशे शेतकऱ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात चारा उत्पादनासाठी मका बियाणे, न्यूट्रीफीड बियाणे आणि शुगर ग्रेज वाटप करण्यात आलेले आहेत आणि त्याची शेतकऱ्यांनी लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन पण घेतले आहे.
Jagrut Maharashtra news, Satish Waghmare.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.